नुकताच महाशिवरात्री संपन्न झाली. याच महाशिवरात्रीचं औचित्य साधत बदलापुरात व इतरही शहरात Patel'R Martच्या माध्यमातून प्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं आणि त्याचा लाभ शेकडो शिवभक्तांनी घेतला. यातच महाशिवरात्री दिवशी होणारी यात्रा व त्यामुळे दुसऱ्या दिवशी होणारा कचरा यामुळे स्थानिक नागरिक व नगरपालिका कर्मचारी यांना सहकार्य करावे या भावनेनं Patel'R Martचे संचालक भरत पटेल व महेश पटेल यांच्या संकल्पनेतून प्राचीन शिव मंदिर ते अंबरनाथ स्टेशन या परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानात भरत पटेल यांच्या नेतृत्वाखाली Patel'R Martच्या 180 कर्मचारी व मॅनेजर्स यांनी सकाळी 6:30 वाजल्यापासून ते 9:30 पर्यंत अंबरनाथ यात्रा परिसर येथे झालेला सर्व कचरा साफ करून अंबरनाथ शहर स्वच्छ केले. या उपक्रमात महेश पटेल, महेश चावरे, स्वाती घाग, एजेलिन नाथन, नितीन जैन, कृष्णा जाधव, सत्तुबा जडेजा, कीर्ती ठक्कर, हरीश पॅटी, दिनेश नलावडे, रमेश पटेल, लाला गायकवाड, अरविंद यादव, जय राजपूत व इतरही 150 स्टाफ यांनी सहभाग घेतला होता. या संदर्भात अधिक माहिती Patel'R Martच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
नुकताच महाशिवरात्रीचा जल्लोष आपण सर्वत्र पाहिला. यातच अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की प्राचीन शिवमंदिर आहे, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रचंड या ठिकाणी इतर जो काही हार फुल असू द्यात किंवा इतर निर्माल्य असू द्यात किंवा इतर जे काही पडलेलं असतं ते उचलण्याचं काम या ठिकाणी Patel'R Martच्या माध्यमातून त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि खुद्द या ठिकाणी स्वतः Patel'R Martचे दोन्ही बंधू सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांचे सहकारी काही सोबत असतील, आरोग्य डिपार्टमेंटचे काही सहकारी असतील, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं, म्हणजे काल आम्ही पाहिलं की अनेक शिवमंदिरानजीक तुम्ही प्रसादाचं सुद्धा वाटप केलं, त्यानंतर आज जी गरज आहे खरी तर स्वच्छतेची, तर ती तुमच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, काय माहिती देता?
अंबरनाथमधलं जे शिवमंदिर आहे त्या शिवमंदिर अतिशय प्राचीन आहे आणि 150 वर्षाची परंपरा असलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिराचं महाशिवरात्रीच्या निमित्ताने जी काही भाविकांची गर्दी होती त्या गर्दीमुळे जो काही कचरा होतो तो कचरा साफ करून महानगरपालिकेला हातभार लावण्याचं काम Patel'R Mart करणं केलं जातं आणि हे गेले 5 वर्ष आम्ही सातत्याने करत आहोत आणि इथून पुढेही आम्ही करत राहू आणि महानगरपालिकेला हातभार लावत राहू की जेणेकरून या परिसराचं जे स्वच्छता आणि निर्माल्य तसंच राहावं ही Patel'R Martकडनं आमची सर्वांची सेवा आहे.
यावेळी अंबरनाथ नगर परिषदेचे गणेश महाजन, पुंडलिक शेट्टे या अधिकाऱ्यांनी Patel'R Martचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आरोग्य विभागाला एक महत्त्वपूर्ण सहकार्य Patel'R Martने केले, काय सांगाल?
बोलू का? हातात घेऊ नको.
हां, बोला.
सर्वांना माझा नमस्कार. मी आरोग्य विभागाचा एक स्वच्छता निरीक्षक आहे, पुंडलिक शेकटे. आम्हाला असं हे सहकार्य मिळालेलं हे जे पटेल सरांचं हे अतिशय मोलाचं आहे, ते मी तर सांगू शकतो. गेल्या हजारो वर्षापासून जे जे प्राचीन शिवमंदिर आहे याची जे यात्रा होते, या यात्रेमध्ये अनेक लोक येतात, मजा करतात, मस्ती करतात, खातात पितात आणि निघून जातात. पण त्यापासून जे कचरा निर्माण होतो हा कचरा आम्ही नगरपालिकेने करणं आवश्यक आहे. करतो, आम्हीही करतो, पण आम्हाला जे सहकार्य, मोलाचं सहकार्य मिळतं ते Patel'R Martचे संस्थापक आहेत महेश सर आणि भरत सर यांच्या माध्यमातून जे गेल्या 5 वर्षापासून यांनी हे मदत आम्हाला करतात, यांचे आभार किंवा यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण यांच्यामध्ये जे काही दिसतात लहान मुलं आहेत की म्हणजे लहान म्हणजे अगदीच लहान नाही, पण त्यांनी घरामध्ये कधी झाडू मारलेलं दिसत नाही, असं वाटत नाही की त्यांनी कधी घरात झाडू मारला असेल. आणि अशी लोकं येऊन रस्त्यावर झाडू मारतात. त्यांचं आम्हाला एवढं अभिमान कौतुक वाटतंय की त्यांचं कौतुक करावं तेवढंच थोडं. <clears throat> आणि हे असं मोलाचं सहकार्य आम्हाला जे यांच्याकडून जे मिळालं त्याबद्दल त्यांचा आम्ही अतिशय ऋणी आहोत.
आपण आणखी एक महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया खरं तर घेतोय. काय सांगाल, आज Patel'R Martच्या माध्यमातून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे?
ते चांगलं करण्यात आहे, म्हणजे स्वच्छता करणं हे त्यांचं आता त्यावेळी ते जे उपक्रम चालू केलेलं आहे, राबवलेलं आहे, ते चांगल्यासाठीच आहे. आणि ते इतक्या वर्ष 5 वर्षापासून म्हणतात करतात, ते चांगल्यासाठीच आहे आणि ते स्वच्छता केली पाहिजे, या आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. याच्यासाठी आमचे सर्व पाटील परिवार, शिवमंदिर अंबरनाथ त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.